Hello, नमस्कार सर्वांना. जेव्हा पेशंटला स्कॅल्प psoriasis होते तेव्हा त्यांना फ्लेकिंग, खाज, ग्रेड पॅच आणि केस गळणे यांचा अनुभव येतो. तर स्कॅल्प psoriasis जेव्हा होत आहे, जेव्हा स्कॅल्प क्षेत्रावर psoriasis येत आहे तेव्हा तुम्हाला स्कॅल्प psoriasis होत आहे आणि तुमच्या केसांच्या रेषेवर, कानांच्या मागे किंवा नॅटच्या रेषेवरही तुम्हाला पॅचेस दिसू शकतात. तुम्हाला एक्स्ट्रीम फ्लेकिंग जाणवते आणि त्यासोबत क्रस्ट किंवा पूससारख्या फ्लेक्सही बाहेर येऊ शकतात. तर हे साधारणपणे दर्शवते की जेव्हा तुमची इम्युनिटी तुमच्या शरीराच्या विरोधात काम करत आहे आणि तुमच्या स्कॅल्पच्या क्षेत्राला टार्गेट करत आहे तेव्हा तुम्हाला स्कॅल्प psoriasis होत आहे. हे कदाचित आनुवंशिक असू शकते, म्हणजे तुमच्या कोणत्याही पहिल्या श्रेणीच्या नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या कुटुंबाच्या इतिहासात कोणतीही ऑटोइम्युन आजार किंवा psoriasis असू शकते किंवा आहारामुळे किंवा स्ट्रेसच्या कारणाने तुम्हाला हे झाले आहे. तर आता आपण काही घरगुती उपचारांबद्दल बोलणार आहोत ज्यांना तुम्ही वापरून तुमच्या स्कॅल्प सोरायसिसमधील लक्षणे नियंत्रित करू शकता आणि तुमचे केस वाचवू शकता. नंबर वन, काहीही करायचं नाही. ऐकताना तयार होऊ शकता. सेव्ह करा, ट्रीटमेंटसाठी मदत होईल. घटक लक्षात ठेवा. केळ घ्या, मध घाला. सर्वात आधी केळ घ्या, त्यात चार टेबलस्पून मध घालून स्कॅल्पवर लावा. आठवड्यात एक ते दोन वेळा केल्यास ड्रायनेस आणि फ्लेक्स नियंत्रित होतील, केसांची वाढ होईल, केस गळणार नाहीत. रोज माझं तेल नारळाच्या तेलासोबत मिसळा. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आठवड्यात एक ते दोन वेळा करा. स्कॅल्प ड्रायनेस आणि फ्लेक्स नियंत्रित होतील, केस वाढतील. माझं तेल नारळाच्या तेलासोबत मिसळा. जितका ऑइलिंगसाठी वापरता तितकाच ठेवा. अकरा ढक्कन किंवा पाच मिल वापरा. रूट्समध्ये लावा. शॅम्पू करण्यापूर्वी किंवा दोन ते तीन तास आधी स्कॅल्प धुणं. स्कॅल्पवर तेल लावा. अकरा ढक्कन किंवा पाच मिल वापरा. शॅम्पू करण्यापूर्वी लावा. आठवड्यात दोन ते तीन वेळा केल्यास psoriasis नियंत्रित होईल. तर मी हे सांगू इच्छिते की होय, तुम्ही अकरा ढक्कन किंवा पाच ते पाच मिल दोन्हीचा वापर करू शकता. तुम्हाला ते रूट्समध्ये लावायचं आहे शॅम्पू करण्यापूर्वी किंवा एक रात्री आधी किंवा दोन ते तीन तास आधी आणि मग संध्याकाळी तुम्हाला तुमच्या स्कॅल्पला धुणं आहे. सप्ताहात दोन ते तीन वेळा करा. स्कॅल्प सोरायसिससाठी मिंटली, नारळाचे तेल, मिंट पाने, एलोवेरा, ऑलिव्ह ऑइल वापरा. सिया psoriasis शॅम्पू वापरा. अडचण असल्यास कमेंट करा. नेक्स्ट, नारळ तेल, मिंट पाने ग्राइंड करा. आठवड्यात दोन ते तीन वेळा ऑइलिंग करा. तुम्ही मिंटची पाने ग्राइंड करून त्यात मिसळू शकता किंवा असं डिझॉल्व्ह करू शकता आणि ते तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवर वापरायचं आहे. ऑइलिंगसाठी आठवड्यात दोन ते तीन वेळा. जेव्हा तुम्ही हे करायला लागाल तेव्हा जर स्कॅल्पवर खाज किंवा बर्निंग असेल तर मिंटच्या पानांमुळे तुम्हाला थंडावा मिळेल आणि खाज कमी होईल आणि स्पष्टपणे तुमचे पॅचेस कमी होऊ लागतील. अखेरीत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नैसर्गिक एलोवेरा म्हणजे आपल्या प्लांटचा एलोवेरा ऑलिव्ह ऑइल सोबत मिसळायचा आहे. त्याचं एक संपूर्ण मिश्रण तयार करा आणि तुमच्या स्कॅल्पवर त्याची ऑइलिंग करा.
किमान आठवड्यात दोन ते तीन वेळा. जेव्हा तुम्ही हे करायला लागाल तेव्हा तुमची ड्रायनेस, फ्लेकीनेस किंवा स्कॅल्प सोरायसिसमधील सक्रिय पॅचेस नियंत्रित होतील, कमी होतील आणि तुमचा scalp psoriasis सुधारायला लागेल. तुम्ही शॅम्पू वापरताना खात्री करा की तुम्ही सियाचा psoriasis शॅम्पू वापरत आहात, कारण तो नॉनस्टेरॉइड आहे, तो केस गळणे थांबवतो आणि तुमच्या स्कॅल्प सोरायसिसच्या लक्षणांना नियंत्रित करतो. तुम्हाला तेलकटपणा जाणवणार नाही. हे सर्व उपाय वापरल्यानंतर जर तुम्हाला अजून काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा. सियाशी संबंधित आणि तुमच्या स्कॅल्प सोरायसिसला संपवण्यासाठी धन्यवाद आणि काळजी घ्या.